हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम mauli dnyaneshwar महाराज की जय. जगद्गुरु tukaram महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ते नित्यकर्म भले होय नैमित्तिकी सावाईले, सोनियाशी जोडले सौरभ्य जैसे. भगवंताच्या कृपेने सर्व संतांच्या आशीर्वादाने पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावनतीरावर संजीवन समाधिस्थ ज्ञानोबराईंच्या या पवित्र अशा अलंकापूर नगरीमध्ये सिद्धेश्वर भगवंताच्या या पवित्र अशा प्रांगणामध्ये सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था यांच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा सेवेकरता उपस्थित mavuli स्वरूप असणारे सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांना वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि हा दिव्य उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. 18व्या अध्यायाचा विचार सुरू आहे. 18व्या अध्यायातील 23व्या श्लोकाचं ज्ञानोबारायांनी जे चिंतन केलंय ते आपण पाहत आहोत. भगवान परमात्मा तीन प्रकारच्या कर्माचा विचार सांगतात. त्याच्यामध्ये जे ग्राह्य कर्म आहे ते आहे सात्विक कर्म.
सात्विक कर्म जर असेल तर ते सात्विक कर्म चित्तशुद्धीच्या द्वारे आपल्याला परमात्मा स्वरूपापर्यंत घेऊन जाणारं होतं. म्हणून कर्म जर करायचं असेल जीवनामध्ये तर ते सात्विक कर्म असलं पाहिजे. कर्म जर रजोगुणी असेल, तमोगुणी असेल तर ते बंधन निर्माण करणारं होतं, सुखदुःख निर्माण करणारं होतं. मग हे सात्विक कर्म कसं आहे हे सांगत असताना ज्ञानोबारायांनी सांगितलं, बाबा हे सात्विक कर्म म्हणजे काय? भगवान परमात्मा बोलतात, नियतम संगरहितम अराग द्वेषतः कृतम अफल प्रेप्सुना कर्म यत्तत् सात्विकम उच्यते. पहिल्यांदा ते कर्म नियत असलं पाहिजे. नियत म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं असलं पाहिजे, आपल्या अधिकारात असलं पाहिजे, आपला वर्ण आश्रम यानुसार आपल्या समोर आलेलं ते कर्म शास्त्राने आपल्याला ते कर्म करा असं म्हटलेलं असलं पाहिजे. शास्त्राने सांगितलेलं जे विहित कर्म आहे त्या विहित कर्मातलं नित्य आणि नैमित्तिक कर्म जे आहे ते आपल्याला करायचं आहे. स्वाभाविक आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते आपल्याला करायचं आहे. हे करत असताना आपण कसं कर्म केलं पाहिजे, एक तर पहिल्यांदा कोणतं कर्म केलं पाहिजे हे कळलं पाहिजे, नंतर दुसऱ्यांदा ते कसं कर्म केलं पाहिजे हे कळलं पाहिजे. कोणतं कर्म केलं पाहिजे? भगवान परमात्मा म्हणतात बाबा नियत कर्म केलं पाहिजे. नियत म्हणजे एकदम आपल्या समोर आलेलं जे कर्म आहे, आपला वर्ण असेल, आश्रम असेल, देश असेल, काळ असेल, परिस्थिती असेल, याच्यानुसार ज्याला आपण कर्तव्य असं म्हणतो ते नियत कर्म आहे. ते माणसाने अगोदर केलं पाहिजे. नियत कर्माकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण नियत कर्म महत्त्वाचं आहे. ते सोडून दुसरं जर करायला लागला तर ते योग्य नाही. मी माऊलीच्या दर्शनाला चाललोय, माऊलीचं दर्शन हे माझं नियत कर्म आहे. पण रस्त्यात मित्र भेटला आणि तो चहा प्यायला हॉटेलात घेऊन गेला, दर्शन तसंच राहून गेलं, प्रवचन बोंबललं, समजायचं नियत कर्म त्याचं काय झालं, चुकलं. गंतव्यस्थान हे करत असताना रस्त्यामध्ये कोणाशी बोलला, रस्त्यात आणखीन काय कोणाला दिलं घेतलं ठीक आहे, पण नियत कर्म त्याचं हे आहे. प्रत्येकाचं नियत कर्म देवाने त्याला त्याला सांगितलेलं आहे, दिलेलं आहे, त्याच्या समोर ते कर्म आपण म्हणतो ना, ज्याला प्रारब्धाने आमच्या पुढे मांडून ठेवलं, मांडून ठेवलं नाही बाबा, ते तुझं नियत कर्म आहे, तुला ते करावंच लागेल. अर्जुनापुढे युद्ध आलं, हे त्याचं काय होतं, नियत कर्म आहे.
समोर त्या ठिकाणी रथ आता उभा केलेला आहे. उभा केल्यानंतर समोर द्रोणाचार्य पाहिले, भीष्माचार्य पाहिले आणि आता म्हणायला लागला नाही आता मी भिक्षा मागतो आणि भलं आहे. नाही, नियत कर्म नाही आहे. नियत कर्म आता हे समोर आलं आहे. प्रत्येकाच्या समोर भगवान परमात्मा त्याचं त्याचं नियत कर्म त्याच्या त्याच्या कर्मानुसार आणून ठेवतो. आगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत, आणि केलिया निभ्रांत सापडेची तो जया जे विहित म्हटलेलं आहे ते ईश्वराचं मनोगत आहे. ईश्वराचं तरी का मनोगत आहे? अरे तूच पूर्वी करून ठेवलेलं आहे, त्यातला अर्ध शिल्लक राहिलंय म्हणून ईश्वराने तुझ्या पुढे आणून ठेवलंय. म्हणून ते जे काही नित्यकर्म आहे ते केलं पाहिजे, पण ते करत असताना संगरहित केलं पाहिजे. म्हणजे कर्तृत्वाचा अभिमान सोडला पाहिजे, कुठल्याही प्रकारची आसक्ती, त्या कर्माची आसक्ती नको, कर्तृत्वाचा अभिमान नको, मी केलंय अशी भावना नको, संगरहितम. आणि हे करत असताना अराग द्वेषतः कृतम, त्या नित्यकर्मामध्ये आसक्ती व्हायला नको किंवा नित्यकर्माचा द्वेषही नको. अनुकूल असेल नित्यकर्म तर माणसाला त्यात आसक्ती निर्माण होते, असं वाटतं हेच सारखं करत बसावं. राग निर्माण होतो आणि राग निर्माण झाल्या रागाने ते नित्यकर्म करायचं नाही, ते शास्त्राने सांगितलेलं आहे म्हणून करायचं आहे. आणि जर प्रतिकूलता निर्माण झाली नित्यकर्म कर्मामध्ये तर त्या कर्माचा सुद्धा त्याला द्वेष निर्माण होतो. आई वडिलांची सेवा करणं हे त्याचं नित्य नैमित्तिक कर्म आहे, परंतु आई वडील पैसे देत आहेत म्हणून सेवाही गोड वाटते, आणि उद्या आई वडील म्हटले मी तुझ्या नाव काहीच करणार नाही तर आई वडिलांचा द्वेष करतो, मग म्हणतो नको मला हे नित्यकर्म. हे म्हणजे हे कर्म तो करतोय पण रागद्वेषाने करतोय. देवपूजा करतोय परंतु देवपूजेमध्ये त्या ठिकाणी काहीतरी राग आहे. राग का निर्माण झाला? काहीतरी आनंद मिळतोय त्याला, आसक्ती निर्माण होते. आणि उद्या जर विक्षेप निर्माण झाला तर ते त्याला नित्यकर्म नको वाटतं, तसं नको. यज्ञ असू द्या, दान असू द्या, तप असू द्या, यज्ञ करत असताना त्याच्यात रागद्वेष नको, दान करत असताना त्याच्यात रागद्वेष नको, आणि तप करत असताना सुद्धा त्याच्यामध्ये काय नको, रागद्वेष नको. कोणताही आहे पंचमहायज्ञ करत असताना आपल्या वाट्याला आलेलं कर्म जे आहे, लौकिक कर्म असू द्या, पारमार्थिक कर्म असू द्या, हे सगळं करत असताना त्याच्यात रागद्वेष म्हणून कर्म करायचं नाही. हे ईश्वराचं मनोगत आहे म्हणून ते कर्म करायचे. अरागद्वेषतः कृतम. आणि पुढे सांगितलं अफलप्रेप्सुना, फलाची इच्छा सुद्धा करायची नाही.
रागद्वेष नको, फलाची इच्छा नको आणि कर्तृत्व अभिमान नको, अशा प्रकारे ते कर्म करायचं आणि तेही नियत करायचं, नित्य नैमित्तिक करायचं. हे सांगत असताना ज्ञानोबाराय त्या ठिकाणी किती त्याच्याविषयी श्रद्धा असली पाहिजे. काल आपण पाहिलं, पतिव्रतेचं उदाहरण दिलं. किंवा हे नित्यकर्म म्हणजे माणसाची एक प्रकारे शोभा आहे. जसं सावळ्या रंगाला, सावळ्या अंगाला चंदन लावलं, एखाद्या प्रमदेने अंजन लावलं डोळ्याला, तिचं सौंदर्य आणखीन वाढतं. सावळा अंग आहे त्याला चंदन लावल्यानंतर त्याचं सौंदर्य आणखीन वाढतं किंवा शीतलता प्राप्त होते. तैसे अधिकाराशी मंडन नित्यपणे, जे त्याप्रमाणे आपला जो अधिकार आहे त्या अधिकाराला शोभा, वर्ण आणि आश्रम याला शोभा नित्यकर्मामुळे आहे, नैमित्तिक कर्मामुळे आहे. म्हणून ते नित्यकर्म भले म्हटले. ते नित्यकर्म कसं आहे? भलं आहे. भलं, भलं म्हणजे चांगलं, चांगलं म्हणजे भलं, भलं करणार आहे म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे? भलं आहे. नित्यकर्म आपल्याला काय काय प्राप्त करून, काही काही लोक म्हणतात हे नित्यकर्म कशाला करा बाबा, याला काही फलं नाही. मग फल नसलेलं कर्म करा कशा करता? तर हे नित्यकर्म फलरहित आहे असं समजू नका. त्याला सुद्धा फार मोठं फल प्राप्त झाले होतं. कोणतं फल सांगितलं नित्यकर्माला, नैमित्तिक कर्माला? सकाम जर केलं तर इच्छित फल मिळतं आणि निष्काम जर केलं तर चित्तशुद्धी नावाचं फल मिळतं. मनशुद्धीच्या मार्गी विजय व्हावे वेगी, कर्म सबळा लागे आळस न. किती उदाहरण ज्ञानोबारायांनी याच्यावर खूप विस्तार केलाय. प्रत्यवाय तव गळे, स्वाधिकार बहुवे उजळे, हा हातो फळिया मेळे सत्कर सद्गतीशी. एवढे वरी ढिसाळ नित्यनैमित्तिका आहे फळ. ढिसाळ म्हणजे मोठं फळ आहे. चित्तशुद्धी प्राप्त करून देतं. उजळे म्हटलंय, उजळे कर्मे बाह्यमळ क्षाळे, हा तीर्थे बाह्यमळू क्षाळे, कर्मे आभ्यंतर उजळे.
म्हणून कर्माला फळ नाही असं समजू नका. नित्यनैमित्य कर्माला फळ असं समजू नका. हे नित्यनैमित्तिक कर्म जे आहे तैसे निष्ठा केले कर्म काल आपण होई म्हणून आलो. झाडी करोनी रजतम सत्वशुद्धीचे धाम डोळा दावे, देवाची प्राप्ती करून देतं. पण मोठं कर्म याला फळ आहे, पण फळाची इच्छा करून हे कर्म करायचं नाही. तैसे नित्य कर्म भले होय नैमित्तिकी सावायले. आणि या नित्य कर्माला साह्य प्राप्त झालं नैमित्तिक कर्माच. सोनियासी जोडले सौरभ्य जैसे, जसं सोनं आहे आणि तो सोन्याला काय आला? सुगंध आला. सोन्याला कधी सुगंध येत नाही, पण व्यवहारामध्ये आहे उपमा आपण देतो. एखादी गोष्ट घडली आणि त्या गोष्टीमध्ये आणखीन विशेष जर काही लाभ प्राप्त झाला तर आपण म्हणतो सोन्याला काय आहे? सुगंध आहे. तसं नित्यकर्म भलं आहेत, चांगलं आहेत, पण या नित्यकर्मामध्ये जर नैमित्तिक कर्माचा योग आला, उदाहरणार्थ रोज देवाची पूजा करायचीच आहे, पण एकादशी आली, मग देवाची नुसती पूजा करायची का अभिषेक करायचा? अभिषेक करायचा. देवाची पूजा वाढते आणखीन एकादशी आल्यानंतर. नित्यकर्म रोज आपण पितृयज्ञ करतो, परंतु ते वडिलांचं श्राद्ध आलं आणि सोमसूर्य ग्रहणे येऊनी करविती पार्वणे का माता पितर मरणे अंकित जे. रोजची पूजा वेगळी आणि सूर्यग्रहण आलं आजच आहे का? बर, आल्यानंतर त्याच्यामध्ये मग विशेष पूजा आहे. चंद्रग्रहण असेल, आई वडिलांचा पर्व तिथी असेल, श्राद्ध असेल, तर नित्यकर्म जे असतं त्या नित्यकर्माला ज्ञानोबारायांनी वर्णन केलंय. नित्यकर्माचा विचार सांगताना तिथली चोवी सांगा. नित्यकर्म त्याच्यात नैमित्तिक कर्म कसं येतं आणि ते कसं त्या नित्यकर्माला विस्तारित करतं. तिथंच खाली ओवी आहे, सोमसूर्यादी ग्रहण त्याच्या खाली. हो, त्याच्या पुढची ओवी आहे सोमसूर्यादी ग्रहण, त्याच्या पुढच्या 2-4 ओव्या आहेत. ऐसे नित्य जेत का कर्म,
तेची नैमित्ताची लाहे नियम, तेची निमित्ताची लाहे नियम,
हा तेचे निमित्ताचे लाहे नियम,
एक उंचावे तेही नाम,
ते उंचावे तेथ नाम नैमित्तिक कर्म. नित्यकर्मालाच काही नैमित्त प्राप्त झालं की त्याला नैमित्तिक कर्म असं नाव प्राप्त. पूजा रोजचीच आहे, परंतु काशीला गेला, मग काशी विश्वेश्वराच्या पूजेला आणखीन 2 तास बसला, अभिषेक केला. पूजा रोजचीच चालू आहे पण पंढरपूरला गेला. पूजा रोजचीच चालू आहे परंतु हरिद्वारला गेला. नैमित्तिक कर्माचं निमित्त आलं ना तिथं, त्यामुळे त्या कर्मामध्ये काय प्राप्त झालं? सोनिया काय म्हटले, सोनियाशी जोडले सौरभ्य जैसे. सोन्याला काय झाला? सुगंध प्राप्त झाला. असं कोणाला वाटतं? सात्विक कर्म करणाऱ्याला वाटतं. नाहीतर रजोगुणी तमोगुणी असेल तर त्याला असं वाटतं कुठून एकादशी आली काय माहीत, कुठून बापाचं श्राद्ध आलं काय माहिती. पण हा सात्विक करता असल्यामुळे त्याला कर्माविषयी कसा आनंद वाटतो, कशी त्याची त्या ठिकाणी कर्म करण्याची वृत्ती असते. ज्ञानोबाराय उदाहरण देतात बघा पुढच्या वेळी, वाचा सगळ्यांनी पुढच्या वेळी. आणि अंगाजीवाची संपत्ती वेचून करी बाळाची पाळती, परी जीवे उबगणे हे स्थिती न पाहे माय. काय विषय चाललाय? सात्विक कर्म कशाला म्हणतात हा विषय चाललाय. ज्ञानोबाराय कुठे गेलेत बघा, दृष्टांत सांगताना आईचं उदाहरण सांगितलं, मातोश्रीचं उदाहरण सांगितलं. कशी असते आई? आणि अंगा जीवाची संपत्ती वेचोनी करी बाळाची पाळती. आई आपल्या बाळाचं पालन करते, पण आपल्या अंगा जीवाची संपत्ती करून बाळाचं पालन करते. संपत्ती वेचून खर्च करून, अंगा जीवाची संपत्ती खर्च करून, म्हणजे आपल्या अंगावरचं दूध त्याला पाजते. म्हणजे अंगाची संपत्ती नाही. आपण स्वतः कृश होते, आपण स्वतः कष्ट सहन करते, अंगाची संपत्ती खर्च करते. आपलं शरीर कृश झालं तरी चालेल, परंतु आपलं बाळ चांगलं राहिलं पाहिजे अशी कष्ट करते. बाळाचं संगोपन करताना रात्र रात्रभर ती काय करते? जागते. ही लहान मुलं सांभाळणं, लहान मुलांना जन्म देणं, हे जावे त्याच्या वंशा तेव्हा काय. मी मागे उदाहरण सांगितलं होतं, एका ठिकाणी गेलो तर ते लहान मुलगा रात्रभर रडत होता. कार्यकर्त्यांना म्हटलं, का हो मला इथं तुम्ही कशा करता ठेवलंय, मला रात्रभर झोप लागली नाही, लहान मुलगा रडतोय. ते म्हटले म्हणूनच ठेवलंय. 2 महिने झालं पोरगं रडतंय, त्याला काहीतरी बाधा झाली, सगळे उपचार झाले, कदाचित तुम्ही आल्यावर फरक पडतोय का काय म्हणून ठेवलंय.
मी म्हटलं मग आता मी राहतो, मला तर 7 दिवस काढायचे. या माऊलीने त्याच्याकरता 2 महिने काढले. 2 महिने ती आई झोपत नाही त्या मुलाकरता. म्हणजे खरी संत ती आईच आहे असं म्हणायला लागतं. म्हणजे लेकुराचे हित माऊलीचे चित्त, जीवाची अंगाची संपत्ती करते, ठीक आहे. आता जीवाची संपत्ती करते म्हणजे काय हो? थोडं मी सांगतो, थोडं तुम्ही सांगा. अंगात जीवाची संपत्ती वेचून जीव आठवते नाही, शरीर तर आठवतेच आठवते, पण आपला काय करते? जीव आठवते. जीव आठवते म्हणजे रागद्वेष सहन करते, अपमान सहन करते, कष्ट सहन करते. त्या शिवाजी महाराजच्या चरित्रामध्ये एका बाईचं नाव वर्णन आलेलं, काय तिचं नाव? हिरकणी. हिरकणी नावाची बाई होती. आजही आपण राजगडावर जर गेलो, रायगडावर गेलो, आता चढायला ते हे केलंय बघा, काय ते रोपवे आहे. रोपवेत बसल्यावर सुद्धा भीती वाटते, त्या बुरुजाजवळच रोपवे आहे. आणि ती हिरकणी जी होती ती रोज दूध विकण्याकरता गडावर यायची आणि दरवाजे बंद व्हायच्या अगोदर जायची. नुकतंच मुलगा झाला, त्याला पाळण्यात झोपवलं, गडावर दूध विकायला आली, परंतु पौर्णिमेचा दिवस होता, कोजागिरी पौर्णिमेचा, दूध भरपूर आलेलं होतं, तिचं दूध काही लवकर गेलंच नाही. आणि ते दूध विकता विकता तिथे उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर गडाचे दरवाजे बंद झाले. मग ती दरवाजाजवळ गेली, अहो माझं लहान बाळ घरी आहे, मला घरी सोडा. त्यांनी सांगितलं, बाबा महाराजांची आज्ञा, एकदा वेळ झाल्यानंतर गडाचे दरवाजे परत उघडायचं नाही. काय करायचं बाबा आता? तिला बाकीचं काही दिसत नव्हतं, ते लहान बाळ दिसलं. बाळ उठलं असेल, त्याला भूक लागली असेल, ते रडत असेल, काही नाही. त्या बाईनी विचार केला, आता नाही हे सोडत ना, गडावरून खाली उतरायचं. आणि त्या गडावरून ती खाली उतरायला निघाली रात्रीची. आता ते गड म्हणजे काय सामान्य आहेत का हो? काटे कुटे, साप, विंचू, वाघ, अशा त्या कठोर असलेल्या गडावरून ती खाली उतरली. उतरल्यानंतर काही नाही, तिला बाकीचं काहीच दिसत नव्हतं, फक्त पोरगं दिसत होतं. आणि घरी गेली आणि पहिलं मुलाला काय पाजलं? दूध पाजलं. सकाळी गडावर बातमी पसरली, बाबा बाई तर इथं अडकली होती, गेली कशी काय खाली? मग शिवाजी महाराजांना कळलं. शिवाजी महाराजांना तिच्या धाडसाचं कौतुक वाटलं, तिला बोलवलं, तिचा सत्कार केला, सन्मान केला, साडी चोळी देऊन. आणि त्या बुरुजाचंच नाव काय ठेवलं? हिरकणी बुरुज ठेवलं. हिरकणी बुरुज आजही आपण गेलो तर नाव अमर होऊन गेलं तिचं.
माता आपल्या मुलाकरता मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. पुढं देह विसरे आपुला जवळी घेता शीन गेला. आणखीन सांगा आईची प्रमाण, आई मुलासारखी काय काय करते. तुका म्हणे करी जीवाशी जतन, दचकुनी मन जवळी आले. आंधळे मुके, आंधळे पांगळे मुके अनर्गळ, जीवा परिस बाळ पढी माते. आंधळ असू द्या, मुक असू द्या, अनर्गळ असू द्या, म्हणून देवा पांगुळ एखादी वेजे, जन्मोनी जोजारू साहिजे, हे बोलो काय तुझे तुझची बुडा. अर्जुन देवाला म्हणतो एखादी आई एखादा पांगळ्या मुलाला जन्माला घालते तरी सुद्धा त्याचा जन्मभर ती म्हातारी काय करते, सेवा करते. दुसरे लोक जे आहेत कोणी सेवा करू शकत नाहीत. पांगळा आहे, एका दिवस मग घरातले म्हणतील डॉक्टरला द्या इंजेक्शन, यालाही सोडवा ना आम्हाला सोडा, पण आई म्हणते मेला तरी मरेपर्यंत मी सेवा करेल पण याला मारायचं नाही. तसं आता हे उदाहरण कशा करता दिलंय, अंगा जीवाची संपत्ती वेचुनी करी बाळाची पाळती, पाळती म्हणजे रक्षण करते.